नमस्कार, आप देख रहे हैं HT news India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
आंतरराष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेसाठी वीरा वॉरियर ग्रुपच्या 8 खेळाडूंची निवड. आंतरराष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेसाठी वीरा वॉरियर्स ग्रुपच्या 8 खेळाडूंची निवड. मेजर ध्यानचंद क्रीडा संकुल, आमगाव, जिल्हा गोंदिया येथे 14 जून ते 15 जून 2025 या तारखेला पार पडलेल्या केंद्र सरकार मान्यताप्राप्त फिट इंडिया तायक्वांदो चॅम्पियनशिप 2025 या स्पर्धेत वीरा वॉरियर्स ग्रुपच्या एकूण 25 खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. त्यापैकी 8 खेळाडूंनी सुवर्णपदक प्राप्त केले. यामध्ये कशिश सहारे, तन्वी येल्लापुरे, यश चौधरी, खुशी कुमरे, सक्षम मोरे, साहिल तेलहांडे, ओम बोटरे, लकी पांडे यांनी सुवर्णपदक मिळवले आहे व यांची पटाया सिटी, थायलंड येथे 8 ऑगस्ट ते 10 ऑगस्ट 2025ला होणाऱ्या आठवी हेरोएस आंतरराष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तर विशाल मडावी, सुजल बावणे, कोमल शिंदे, यश इंगळे, जान्हवी देवतळे, सुहानी नरवडे, निधी निकुरे यांनी रौप्य पदक व मंथन महाकाळकर, गौरव राजूरकर, वेदिका सातपुते, निर्भय साखरकर यांनी कांस्य पदक प्राप्त केले. खेळाडूंनी आपल्या खेळाचे उत्कृष्ट असे प्रदर्शन केले व सर्वांचा अभिमान उंचावला. त्याबद्दल तायक्वांदो स्पोर्ट असोसिएशन ऑफ वर्धाचे सचिव श्याम खेमस्कर सर यांनी अभिनंदन केले. त्याचप्रमाणे वीरा वॉरियर्स ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष रोहित राऊत सर यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीकरता शुभेच्छा दिल्या. खेळाडूंनी आपल्या यशाचे श्रेय आईवडील व सहप्रशिक्षक गौरव खिराळे व हर्ष मून यांना दिले. रोहित खैरकार यांनी पंच म्हणून कामगिरी बजावली. कशिश खैरे, संकेत नगराळे, मयूर नगराळे, रुचिका वानखेडे, छकुली पिसे, अदिती गायकवाड, आस्था खैरे, तनश्री धनफोले, लक्ष्मी धनफोले व इतर सर्व पदाधिकाऱ्यांनी खेळाडूंचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.